कसं वाटलं तुम्हाला?
चलो घूमते हैं. खूप पाऊस पडला तरी सुद्धा खूप गरमी होते म्हणून मी फोल्ड करून ठेवलेत. आणि आता आम्ही आले ते ना फर्निचरच्या दुकानामध्ये. हे बघा, हे पूर्ण फर्निचरचं दुकान आहे. इथे टेबल घ्यायला आलेत, काउंटर टेबल. सो आम्हाला आवडलं तर आम्ही इथं घेऊन टाकतो, है की नाही? तुम्हाला पण दाखवते. हा
काय नाही भेटत आहे मला.
जसं पाहिजे तसं भेटत नाहीये.
नाही, आता सगळे असे कलर.
छान छान बेड बीड सब हे आहे, पण कलर हा नको. तो हमारा बजट ओवरफ्लो हो रहा है और यही वो बंदा है जो पैसा कम नहीं कर रहा है.
बताओ, पैसा कम हो रहा है कि नहीं? कुछ तो बोलो.
ऐसे मत बैठो, मेरा दिल बैठा जा रहा है, कुछ तो बोलो.
हाँ
कम से कम ही लगाया आप.
यार, ये तो गलत बोला ना. अभी जो प्राइस दिया उसके अंदर कम करो.
कम से कम ही लगाया उसमें।
तो एड्रेस बताओ कि नहीं बताओ, ये बताओ पहले.
एड्रेस बता दो।
<laughs> तो कम करो, तब जाके मैं एड्रेस बताऊंगी.
कम करके लगाया आपको ज़्यादा।
ठीक है, देखते हैं भाई, 5 मिनट रुकते हैं हम लोग, देखते हैं क्या हो रहा है, फिर बताते हैं हम.
दीदी बोला ना, ये बहुत रहता.
इथे प्रोडक्ट घेताना हे
मी तर बोलते आजच प्रोडक्ट मी घेऊन टाकते सगळं.
सबको खरीद लूंगा, मेरे पास पैसे हैं, पैसे।
तर मी तुला बोलते घेऊन टाक.
तर मी पण बोलते घेऊन टाकूया.
जा रे बचा रे बचा रे,
हम लोग बचा नहीं पा रहे.
हम लोग बचा नहीं पा रहे और ये महंगा महंगा ले रही है. गुड मॉर्निंग गाईज, आता सकाळचे वाजलेत 8:30 आणि आम्ही सकाळी उठून उठून इकडे कलर करायला आलेत, कारण की रात्री आम्हाला जमत नाही. ते फेसवरती जाऊ नका कारण की आम्ही खूप दमलेले आहेत.
मेरे
दाखव.
को लगता है थोडासा पाणी डालना चाहिए.
नाही, आता बरोबर आहे, तसंच लाव, मस्त.
डिझाईन मध्ये असं छापायला.
पेंटर इकडे बघ.
अरे ये नहीं दिखाना था.
<laughs> जानू आमची, तिला आम्ही फसवलंय कारण की तिला सरप्राईज द्यायचं आहे ना, तर तिला आम्ही फसवलंय की मम्मीची तब्येत खूप खराब झाली आहे आणि तिला हॉस्पिटलमध्ये नेले आहे आणि तिला खूप काय काय होतंय असं वगैरे तिला सांगितलंय.
हाँ, वही तो करो.
तर ती एवढी चिडत म्हणजे अशी घाईघाईत येते हा, आणि ती आता येणार आहे. तर तुम्हाला मी दाखवेल तिचं रिॲक्शन की ऍक्च्युली ती काय करणार आहे.
कारण की आमचा एक पण व्हिडिओ बिना सरप्राईजचा तर होतच नाही. कोणाला ना कोणाला तरी सरप्राईज द्यायलाच लागते आम्हाला.
हा, म्हणून आता ती आली ना की मी तुम्हाला दाखवेल का तिचं काय रिॲक्ट आहे, ती रिॲक्ट काय करते. सो ऑलमोस्ट थोडंसं काम झालंय, एवढ्यामधलं एवढंसं काम झालंय. अजून 4-5 दिवस जातील मला वाटतं ह्याच्यामध्ये.
रामदादा, ये फोटो.
कुठे आहे मला? हा, चालतंय का? हा, चालेल. चायनीज वाला इकडे.
रोडला चालतंय असं, म्हणजे इकडे येईल थोड्या वेळात.
हा,
गो टू शटर ओपन कर डायरेक्ट.
चायनीज वाला इकडे आली.
सरप्राईज.
चायनीज खाना बोलवलंय मला.
बरं नव्हतं पण तुला सरप्राईज द्यायचं होतं.
मम्मीला बरं नाही सांगितलं तर आली.
फोनवर सांगणं आणि असं सांगणं फरक आहे ना.
या मी माहितीये का,
काय?
बोल काय आहे, बोल काय आहे, काय आहे?
मी सर्वे कमी आऊंगी. काय तुझं पार्लर
salon
salon आहे.
कसं वाटलं?
कसं वाटलं तुम्हाला?
भारी आहे, भारी आहे. रडेन मी आता.
इधर है क्या?
एवढं मोठं सरप्राईज द्यायला लागली मला रडायला.
नहीं, मेरे को अच्छा नहीं लगा.
बघितलं, फोनवर सांगणं आणि असं सांगणं फरक आहे.
म्हणजे तू हेच सांगणार होती मला, किती दिवस झाले काहीतरी दाखवणार आहे, दाखवणार आहे.
हा,
ती किती दिवस झाले मला बोलते.
तर आवडले का?
मस्त आहे.
छान आहे. अजून फर्निचर बाकी आहे, अर्ध काम झालंय. रडू नको तू आता.
तुम्हीच रडायला लागले तर काय कलर
मग आम्ही तिघच असतो कधी पण करायला कलर.
अरे, मी आहे तर अख्खा दिवस माझं नावच नाही घेत.
झाडू मार.
तेच तर माझी मम्मी आहे की नाही बसलेली.
इतना झाड़ू मारा, पोछा मारा,
झाडू पोछाचं काम मम्मीला भेटून गेलंय.
ऍड.
सीढ़ी सीढ़ी पकड़ा, फिर भी मेरा नाम ही नहीं किया.
बीचवाली ऍड.
राम, राम का भी नाम नहीं रे.
तिघं बोलले ना म्हणजे मला ना.
तीन तीन म्हणजे कोण ग? आम्ही काय तीन आहेत का? त्याला पकडून तीन बोलतोय मी. रात्रीचे 9 वाजले आणि अजून आमचं भरपूर काम बाकी आहे. बघा, आत्ताशी हे पार्टिशन झालंय आमचं
रामदादा, जाओ ना, ये मैं साथ देखती हूँ ना.
आणि अजून हा वाली दिवार आहे ना, पेंट बाकी आहे. आणि कोणती कोणती दिवार झाले ते मी तुम्हाला दाखवते. मी प्रॉपर दाखवू नाही शकत ना, हा प्रॉब्लेम आहे. Thank you. ते तर मी तुम्हाला नंतर दाखवेल. तर आजचा दिवस तर इथेच संपला.